मित्रांनो, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज चोवीस जून दिवशी आज आपला कुठला ट्रेड सक्सेस झाला होता, जो काल आपण दिला होता, तो बघूया आपण आणि मग आपण उद्याचं मार्केट बघूया. तर निफ्टीसाठी आपण जी लेवल दिली होती काल, ती तेवीस हजार चारशेपासून मार्केट वरती जाणार असं आपण सांगितलं होतं आणि तेवीस हजार चारशेपासूनच मार्केट ब्रेकआउट होऊन वरती गेलेलं आहे आणि पूर्ण रॅली दिलेलं आहे. अतिशय चांगली रॅली दिलेली आहे आणि हे हा ट्रेड आपण घेतला होता आज सगळ्यांनी. आशा करूया की आपण सुद्धा हा ट्रेड घेतला असेल. दररोज ट्रेड आपले सक्सेस जातात आणि बँक निफ्टीसाठी जी लेवल दिली होती आपण, ती लेवल होती एकावन्न हजार तीनशेपासून. इथं मार्क होतो एकावन्न हजार तीनशे आणि एकावन्न हजार तीनशेपासून मार्केट वरती जाणार असं आपण सांगितलं होतं. तर एकावन्न हजार तीनशेपासूनच ब्रेकआउट होऊन मार्केट वरती गेलेलं आहे आणि इथं सुद्धा रॅली तुम्हाला मिळालेली आहे, अतिशय मोठी रॅली तुम्हाला मिळालेली आहे. आणि दररोज आपले ट्रेड सक्सेस जातात. हे ट्रेड कसे काढले जातात हे सुद्धा आम्ही तुम्हाला कोर्समध्ये शिकवत असतो. आणि आता उद्या पंचवीस जून आहे आणि उद्याचं मार्केट कसं असेल ते आता आपण बघूया. पहिल्यांदा निफ्टी बघूया आपण. निफ्टीसाठी पहिली लेवल जी घ्यायची आहे ती लेवल तेवीस हजार पाचशे पन्नास घ्यायची आहे. तेवीस हजार पाचशे पन्नास ही लेवल घ्यायची आहे मार्क करून तेवीस हजार पाचशे पन्नास आणि इथून मार्केट परत रॅली करू शकतं किंवा इथून डाऊन येऊ शकतं. तेवीस हजार पाचशे पन्नास ही लेवल आहे पहिली. त्यानंतर दुसरी लेवल जी आहे सपोर्ट, तो तेवीस हजार चारशे नव्वदपासून घ्यायचा आहे. तेवीस हजार चारशे नव्वदला सपोर्ट घेतलेला आहे मार्केटनं, तेवीस हजार चारशे नव्वद ही दुसरी लाईन घ्यायची आहे मार्क करून तेवीस हजार चारशे नव्वद. हां, तेवीस हजार चारशे नव्वद. बघा इथं सपोर्ट घेतलेला आहे मार्केटनं अतिशय चांगला आणि इथून सुद्धा मार्केट अपला जाऊ शकतं किंवा इथून डाऊनला जाऊ शकतं. तर ह्या दोन्हीच्या दोन्ही लेवल आपल्या चार्टवर मार्क करून घ्या. तेवीस हजार चारशे नव्वद दोन लेवल मी दिलेले आहेत. एक पहिली लेवल आहे तेवीस हजार पाचशे पन्नास आणि दुसरी लेवल आहे तेवीस हजार चारशे नव्वद. नेक्स्ट आपण बँक निफ्टी बघूया. बँक निफ्टीसाठी उद्याची लेवल आहे पंचवीस जूनसाठी, ती पहिली लेवल आहे एकावन्न हजार सातशे पन्नास, एकावन्न हजार सातशे पन्नास ही लेवल आहे एकावन्न हजार सातशे पन्नास ही लेवल आपण मार्क करून घ्यायची आहे.
एकावन्न हजार सातशे पन्नास आणि इथून सुद्धा मार्केट परत रॅली करू शकतं किंवा इथून डाऊनसुद्धा येऊ शकतं. एकावन्न हजार सातशे पन्नास ही लेवल मार्क करून घ्यायची आहे. त्यानंतर दुसरी लेवल जी आहे एकावन्न हजार पाचशे चाळीस, एकावन्न हजार पाचशे चाळीस ही लेवल घ्यायची आहे, एकावन्न हजार पाचशे चाळीस. आणि इथून सुद्धा मार्केट अपला जाऊ शकतं किंवा डाऊनला जाऊ शकतं. ज्यावेळेला निफ्टी बँक निफ्टीची लेवल आपली ब्रेकआउट होते त्यावेळेला टार्गेट घ्यायचा आहे दोनशे पॉईंट्स, दोनशे पॉईंटचं टार्गेट घ्यायचं आहे. आणि बँक निफ्टी निफ्टीसाठी तुम्ही टार्गेट घ्यायचा आहे पंच्याहत्तर पॉईंट्स. या पद्धतीने तुम्ही टार्गेट सेट करून घेतला तरीसुद्धा तुम्हाला टार्गेट आपली मिळतात आणि जबरदस्त ट्रेड आपले जातात. त्यामुळे ह्या दोन लेवल एकावन्न हजार सातशे पन्नास आणि ही दुसरी लेवल जी आहे एकावन्न हजार पाचशे चाळीस, एकावन्न हजार पाचशे चाळीस. तर या बँक निफ्टीच्या दोन्ही लेवल आपल्या चार्टवर मार्क करून घ्या. आता आपला नेक्स्ट जी कोर्स आहे तो कोर्स आपला सत्तावीस जून गुरुवारपासून चालू होते. दोन बॅचेस असतात आणि एकाच वेळेला दोन्ही बॅचेस चालू होतात. म्हणजे सकाळची बॅच अकरा ते बारा ही टायमिंग आहे, दररोज एक तास, आणि संध्याकाळची आहे ती साडेसात ते साडेआठ. दोन्ही बॅचमध्ये तुम्हाला ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही सुविधा आहेत. तुम्हाला ज्या पद्धतीनं ऑफलाईन घेता येत असेल तर तुम्ही ऑफलाईन घेता घ्या घेऊ शकता किंवा ऑनलाईन घेता येत असेल, लांबचे असाल आपण तर ऑनलाईन घेतला तरी चालतं. रिझल्ट अतिशय चांगले आहेत आपले, अतिशय चांगलं प्रॉफिट करता येतं. मी आज स्टेटसला लावलेले आहेत काही आपली life changing strategy, life changing strategy अतिशय चांगली वर्क करते आपली, रिटर्न्स अतिशय चांगले मिळतात त्यामध्ये. तर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, मित्रमंडळींना शेअर करा आणि दररोज प्रॉफिट काढत असाल तर मित्रांनो आपल्या जे तुम्ही प्रॉफिट किती कमवला हे जरूर टाका. धन्यवाद.